नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपले चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या घरामध्ये धावणाऱ्या 7 घोड्यांचा फोटो, हा फोटो आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. हा फोटो लावल्याने कोणकोणते फायदे होणार आहेत? आपल्याला प्रत्येकाच्या घरामध्ये धावणारे 7 घोड्यांचा फोटो पाहण्यास मिळतो. हा फोटो लावण्यापाठीमागे कोणते कारण आहे? का धावणाऱ्या घोड्यांचा फोटो लावला जातो आणि याचा फायदा काय होतो, किंवा ह्या धावणाऱ्या 7 घोड्यांचा फोटो कोणत्या दिशेला लावला पाहिजे? घरामध्ये धावणाऱ्या 7 घोड्यांचा फोटो लावल्याने काय होते, त्या फोटोमध्ये 7 घोडे का असतात, याने कोणते फायदे होतात, हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. ज्यांच्याजवळ ऊर्जा असते त्या व्यक्ती कोणतेही काम सहजरित्या करू शकतात, कारण ऊर्जावान व्यक्ती तत्पर असते. कोणतेही कार्य त्यांच्याकडून जलद गतीने पूर्ण होते. जर आपल्याजवळ ऊर्जा असेल व तत्परता असेल तर आपण कोणतेही काम सहजरित्या करू शकतो. त्याबद्दल आपल्याला कोणत्याही अडचणी येत नाहीत आणि आपण प्रत्येक कार्यामध्ये यशस्वी होतो. त्याचप्रमाणे घोडा हा ऊर्जावान असतो. घोडा म्हणजेच ऊर्जेचे प्रतीक आहे. तो नेहमी ऊर्जेने भरलेला असतो, कारण तो झोप देखील उभा राहून काढतो. एवढी ऊर्जा त्या घोड्याजवळ असते. कधी घोडा चुकत नाही. घोड्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला ऊर्जा प्राप्त होते. ही ऊर्जा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या घरामध्ये तसेच ऑफिसमध्ये धावणाऱ्या घोड्यांचा फोटो लावायचा आहे, पण त्या घोड्यांची संख्या मात्र 7 असायला हवी, कारण आपल्या ऑफिसमध्ये घरामध्ये धावणाऱ्या 7 घोड्यांचा फोटो लावला तर कार्यामध्ये गती प्राप्त होते, यामध्ये आपण यशस्वी होतो. तो कोणतेही काम आपले सहजरित्या पूर्ण करू शकतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे व्यवसाय वाढ होण्यासाठी, बरकत येण्यासाठी ऑफिसमध्ये 7 घोड्यांचा फोटो असणे खूप गरजेचे आहे. 7 हा आकडा सर्वांना शुभ फळ देणारा आहे. बाकीचे अंक ज्याच्या त्याच्या राशीनुसार सर्वांना त्याचे फळ देत असतात, मात्र 7 हा नंबर सर्वांसाठीच खूप लकी आहे. त्यामुळे 7 घोड्यांचा फोटो व्यवसायाच्या ठिकाणी असणे खूप गरजेचे असते. 7 रंगाला आपल्या शास्त्रामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. जसे की आकाशात दिसणारे सप्तरंग हे 7 रंगाचे असतात. त्याचप्रमाणे आपले ऋषी देखील सप्तऋषी म्हणजे 7 ऋषी होते. लग्न सोहळ्यात देखील 7 फेरे घेतले जातात. त्यामुळे 7 हा अंक सर्वांसाठी खूप शुभ आहे. आपल्या ऑफिसमध्ये हे पळणारे 7 घोड्यांचा फोटो लावत असताना तो दक्षिण दिशेला लावावा व आपल्या व्यवसायाच्या धंद्याच्या दिशेला ते वेगाने पळत आहेत असे आपल्याला दिसले पाहिजे, अशा ठिकाणी तो फोटो लावावा. यामुळे आपला व्यवसाय देखील त्या पद्धतीने वाढत जाईल. हा फोटो आणत असताना फोटो व्यवस्थित नीट बघून आणायचा आहे, कारण त्याच्याकडे किंवा त्या फोटोकडे पाहिल्यानंतर देखील आपल्याला प्रसन्न वाटले हवे. नाहीतर काही फोटोंमध्ये घोडे द्वेषाने एकमेकांकडे बघत आहेत किंवा एखाद्याला मारण्यासाठी धावत आहेत अशा पद्धतीचा फोटो आणायचा नाही. असे फोटो चुकूनही आणू नये, कारण वारंवार असे फोटो आपल्या डोळ्यासमोर असतील तर आपल्याला देखील राग अनावर होईल. वारंवार असे फोटो जर आपल्या नजरेसमोर येत असतील तर धंद्यामध्ये येणारे चढउतार कमी होतील व आपल्या धंद्यात स्थिरता लाभणार नाही. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये पैशाची चढउतार याप्रमाणे जर येत असेल तर घरामध्ये देखील हा फोटो लावू नये. याने देखील आपल्याकडे पैशाचे स्थायी स्वरूप येईल व पैशाचे सदैव उलाढाल होत राहील. घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये धावणाऱ्या घोड्यांचा फोटो लावत असताना सर्वात महत्त्वाचे म्हणजे पांढऱ्या रंगाचा घोडे असायला पाहिजेत, कारण पांढरा रंग हा ऊर्जेचं प्रतीक मानले जाते. त्यामुळे घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये फोटो आणत असताना पांढऱ्या रंगाचा फोटो आणायला हवा. घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये नकारात्मक ऊर्जा निघून जावी यासाठी धावणाऱ्या 7 पांढऱ्या घोड्यांचा फोटो जरूर आणावा. यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह मोठ्या प्रमाणात होतो. भरपूर कर्ज झाले असेल तर घराच्या उत्तर पश्चिम म्हणजेच वायव्य कोपऱ्यामध्ये घोड्याची जोडी असलेला फोटो किंवा मूर्ती ठेवावी. ही मूर्ती आपल्याला बाजारामध्ये सहज मिळू शकते. फाटलेला फोटो, तुटलेली मूर्ती आपल्या घरामध्ये कधीही लावू नये. त्याचबरोबर अस्पष्ट दिसणारे घोडे आणि फोटो न दिसणारा फोटो आणि न स्पष्ट दिसणारे फोटो ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह जास्त होतो. ज्या फोटोमध्ये घोडे वेगवेगळ्या दिशेला पळत आहेत असे फोटो चुकूनही आणू नयेत. यामुळे आपले जीवन अस्ताव्यस्त किंवा सैरभैर होऊ शकते. एका रेषेमध्ये धावणारे फोटो आपल्याला आणायचे आहेत. मित्रांनो, ही माहिती विविध स्रोतांच्या आधारे एकत्रित केलेली आहे. याचा कुणीही अंधश्रद्धेशी संबंध जोडू नये ही विनंती. अशाच प्रकारची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.